संकटे आली लाख तरीही स्वाभिमान आहे पाठीशी. संकटे आली लाख तरीही स्वाभिमान आहे पाठीशी. संघर्षाचा भेदून किल्ला नाळ जोडली मातीशी. प्रहार करून अन्यायावर उठवू शत्रूंचे राज. स्वाभिमान, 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 स्वाभिमान.
नमस्कार, आपण पाहताय Kokan Now. मी निलेश जोशी. नाणारचा ग्रीन रिफायनरी प्रकल्प रद्द करण्यासाठी नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी सज्ज होऊया असं आवाहन आमदार नितेश राणे यांनी सागवे इथं झालेल्या सभेत केलंय. पाहूया शिवसेनेच्या दुटप्पी धोरणावर आमदार नितेश राणे यांनी कसा केला घणाघात.
आमचे पत्रकार मित्र ग्रीन रिफायनरीला विरोध करण्याच्या ह्या सभेसाठी मी आपल्या समोर माझे विचार मांडण्यासाठी इथे उपस्थित आहे. माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी या ग्रीन रिफायनरीच्या बद्दलचे आपले विचार आणि ही ग्रीन रिफायनरी आम्हाला का नको आहे आणि याच्यामुळे आमच्या कोकण कसं उद्ध्वस्त होणार आहे या बाबतीमध्ये आपले विचार आपल्या समोर ठेवलेले आहेत. मी देवगड मतदारसंघाचा आमदार आहे आणि काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून निवडून आलो होतो. आमच्या पत्रकार मित्र उद्या याबद्दल निश्चित पद्धतीने चौकट टाकतील, म्हणून अगोदरच पासून मी स्पष्टीकरण याच मंचकावर देतो की मी काँग्रेस पक्षाचा तांत्रिक आमदार असलो तरी मी ज्या विचारांनी आणि ज्यांनी मला घडवलं मी ते सन्मान्य राणे साहेबांचा एक निष्ठावान कार्यकर्ता आहे म्हणून या मंचकावर उपस्थित आहे. आज आपल्या कोकणाकडे जे वाकडे नजरेने पाहिलं जात आहे त्या सगळ्यांचा विरोध करण्यासाठी मी आज या मंचकावर उपस्थित राहिलेलो आहे. अगोदरच्या मान्यवरांनी सगळी माहिती आपल्या समोर ठेवली आहे. आपण सर्वजण मोठ्या प्रमाणाने सन्मान्य राणे साहेबांना आणि सन्मान्य निलेश साहेबांना ऐकायला इथे आलेला आहात.
मी आपल्या समोर या रिफायनरीच्या बाबतीमध्ये विधानसभा असेल, सिंधुदुर्गाची DPDC असेल किंवा ज्या असंख्य घटना ज्या घडत चाललेल्या आहेत त्याबद्दल मुद्दामून आपल्या समोर माहिती देण्यासाठी आलेलो. वालमजीने आपले विचार मांडत असताना एक राजकीय इच्छाशक्तीबद्दल उल्लेख केला. ज्या नेतृत्वाकडे राजकीय इच्छाशक्ती असते, ज्या नेतृत्वावर सामान्य जनतेचा विश्वास असतो, तो अशा पद्धतीच्या जनतेवर होणारा अन्याय कधीच सहन करत नाही. आज या व्यासपीठाकडे आपण पहा, आज सन्मान्य राणे साहेबांकडे बघून त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज सगळेच विचाराचे लोक आज एकत्र आलेले आहेत. आपण सर्वजण एकत्र आलेले आहात, कारण का आपल्या सर्व जणांना माहिती आहे की आज महाराष्ट्रामध्ये ज्या विचारांवर, ज्या शब्दावर आपण विश्वास ठेवू शकतो, ज्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवू शकतो, ते फक्त आमचे राणे साहेब आहेत. यामुळे आपण या मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपस्थित आहोत. बांधवांनो, कोणाच्याही मनामध्ये अगर इच्छाशक्ती असली तर मनाविरुद्ध काही होऊ शकत नाही. पण ज्या घटना आता होत चालल्या आहेत, घडत चालल्या आहेत, त्या खरं म्हणलं तर आश्चर्य करण्यासारख्या आहेत. एका बाजूला बोलतात शिवसेनेचे नेते मंडळी येतात, भाषण करतात, आश्वासनं देतात, वेगवेगळे ठराव घेतात आणि सांगतात की आम्हाला ही रिफायनरी आम्हाला रद्द करायची. सन्मान्य निलेश राणे साहेबांची आम्ही सभा गिरियामध्ये घेतली. आपल्यासारखे सगळे गिरियाचे असतील, रामेश्वराचे असतील, आमच्या विजयदुर्गचे सगळेच ग्रामस्थ तिथे उपस्थित होते, मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि ह्या त्यानंतर आम्ही सभा घेतली तर लगेच शिवसेनेची सभा त्या 3-4 दिवसानंतर तिथे झाली. मी तुम्हाला सांगतो, त्या सभेचे जेव्हा फोटो माझ्याकडे आले तर मी माझ्या बाजूच्या कार्यकर्त्याला विचारलं, अरे बाबा ही जाहीर सभा आहे की ग्रामसभा आहे, पहिलं तुम्हाला सांग. हे बाबा हे मोजके 15, 20, 100 लोकांना जमवून हे नेमके नेते मंडळी तिथे काय करतायत, काय बोलतायत, म्हणजे तुम्ही विचार करा, शिवसेनेचा खासदार व्यासपीठावर असतो, शिवसेनेच्या स्थानिक आमदार तिथे असतो, शिवसेनेचे अन्य पदाधिकारी तिथे येतात, पण तरीही जनता त्यांच्या पाठ फिरवते आणि तिथे उपस्थित पण राहत नाही. सिंधुदुर्गाच्या पालकमंत्रीला आमंत्रण दिलं जातं, तुमच्या इकडच्या स्थानिक आमदार राजन साळवीला आमंत्रण दिलं जातं, सुभाष देसाई उद्योग मंत्र्यांना आमंत्रण दिलं जातं असे आम्ही ऐकतो, पेपरामध्ये सांगितलं जातं, पण ह्याच्यामधले कोणीही लोक तिथे उपस्थित राहत नाही. म्हणजे विचार करा, एका बाजूला तुम्हाला सांगायचं की नाही आम्हाला हा प्रकल्प रद्द करायचा आणि आम्ही रद्द करणारच. अहो तुमच्या शब्दावर आम्ही विश्वास कसा करायचा जेव्हा तुमच्या खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे. आश्चर्य करण्याची घटना आमच्या सिंधुदुर्गाच्या डीपीडीसी मध्ये झाली, जिल्हा नियोजन बैठकीमध्ये झाली. जिल्हा नियोजन बैठकीमध्ये या रिफायनरीच्या विरुद्ध ठराव मांडला गेला आणि त्या ठरावाला आम्ही सगळ्यांनी जेव्हा पाठिंबा दिला की हा रिफायनरीला आमच्या कोकणातून, आमच्या सिंधुदुर्गातून, आमच्या राजापूरहून रद्द झालाच पाहिजे ही रिफायनरी. तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, या शिवसेना पक्षाच्या सिंधुदुर्गाच्या पालकमंत्री दीपक केसरकरनी त्या ठरावाचा विरोध केला आणि आम्हाला कोणालाही पण तो ठराव घेऊन दिला नाही. शिवसेनेचाच होता, बाजूला बसलेला तो विनायक राऊत खासदार, बाजूला बसलेला वैभव नाईक आमदार शिवसेनेचा. म्हणजे एका बाजूला तुम्ही बोलताय की तुमची प्रकल्पाला, तुम्हाला रिफायनरीला विरोध आहे ना, मग ह्या तो विरोधात ठराव पाठवून द्या शासनाकडे. पाठवला नाही बांधवानो, विचार करा. म्हणजे ह्यांच्या मनामध्ये प्रामाणिकता किती आहे ह्याचं हे उत्तम उदाहरण तुम्हाला लोकांना दिलेलं आहे. दुसरं उदाहरण म्हणजे विधानसभेमध्ये मी त्या दिवशी माझ्या गिर्याच्या सभेमध्ये मुद्दामून बोलतो का बाकी कोण आमदार तुम्हाला हे सांगू शकत नाही ना, प्रत्येक जण कातडी वाचव आहे, पण मी तुम्हाला विधानसभेची एक घटना मुद्दामून सांगतो. विधानसभेमध्ये स्थानिक तुमच्या आमदार राजापूरचे राजन साळवींनी उठले आणि हातात पेपर घेऊन वाचायला लागले. त्यांनी सांगितलं की राजापूर या भागामध्ये नाणेरमध्ये होणारा जी ग्रीन रिफायनरी आहे त्या ग्रीन रिफायनरीला शासनाने रद्द करावा अशी मागणी मी शासनाकडे करतो. मी त्या सभागृहामध्ये तिथे उपस्थित होतो. मी लगेच अध्यक्षाकडे मागणी केली की मला अध्यक्ष साहेब मला बोलून दे, मला हरकत आहे.
मी अशा अध्यक्षांना विचारलं, अहो हे राजापूरचे आमदार बोलताय की बाबा ही ग्रीन रिफायनरी रद्द झाली पाहिजे आणि सभागृहामध्ये उद्योग मंत्री उपस्थित आहेत, मग उद्योग मंत्र्यांनी उठावं आणि त्यांच्याच आमदारांचा आणि त्यांनी सांगावं शासनाला आणि सभागृहाला की आमचे जे आमदार जी मागणी करतायत ती मागणीला मी शासनाकडून मी सांगतो की ही रिफायनरी आम्ही रद्द करतो, असं या उद्योग मंत्र्यांनी सांगावं. पण उद्योग मंत्री काय उठले नाहीत बांधवा, ते झोपूनच होते. म्हणजे तुम्हाला सांगतो ना, मी तिथे पण सांगितलं, सुभाष देसाई अगर एक तास अगर विधानसभेमध्ये हाऊसमध्ये असले तर 58 मिनिटं ते झोपतात, फक्त 2 मिनिटं त्यांना कोणी हलवलं ते बाबा जागे झाले, मग आमचं नशीब. विचार करा, त्यांचा आमदार मागणी करतोय, रिफायनरी रद्द करायला सांगतोय आणि त्याच्याच पक्षाचा उद्योग मंत्री त्याला बोलण्याला दखल पण घेत नाहीत बांधवान. आणि मग तुमच्या आमदारांनी इथे येऊन बरोबर पत्रकार परिषद घेतली असेल की नाही मी हाऊसमध्ये मुद्दा मांडलाय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन काढलाय की हे रिफायनरी रद्द झाली पाहिजे. मग तुम्ही अगर मुद्दा काढत असाल तर तुमचे उद्योग मंत्री मग का रद्द करत नाही तो? मग ते कशाला मग तुमचा विषय टाळतात? बांधवांनो, ह्या बाबतीमध्ये आपण विचार केला पाहिजे. आपण शिवसेनेला 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये किंवा लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आपण सर्व जणांनी भरघोस मतदान केलं. जवळपास 24 आमदार या शिवसेना पक्षाला तुम्ही या पूर्ण कोकण पट्ट्यातून दिलेला आहे, 24 आमदार. म्हणजे आज जी शिवसेना जी सत्तेमध्ये आहे त्याचा सर्वात जास्त श्रेय हे कोकणी जनतेला जातं, म्हणजे आपल्या सगळ्यांना जातं. बांधवांनो, ज्यांना तुम्ही आशीर्वाद दिलात, ज्यांना तुम्ही मतदान दिलात, ज्यांना तुम्ही पदं दिली, ती लोक आज तुम्हाला संपवायला निघालेली आहेत, ते लोक तुम्हाला उद्ध्वस्त करायला निघालेले आहेत. बांधवांनो, तुम्ही याबद्दल विचार केला पाहिजे. आज हे सगळे लोक कुठल्या पद्धतीने येऊन तुमच्या समोर खोटं बोलतात, सभा घेतात, हो सभा घेतात आणि बोलतात की आम्ही रद्द करू. अहो या शेमड्या लोकांना खरंच तुम्ही विचारलं पाहिजे, तुम्हाला खरंच अगर ही रिफायनरी रद्द करायची आहे ना तर आणा तुमच्या त्या उद्योग मंत्रीला इथे आणा या व्यासपीठावर आणि सांगा तुमच्या कोकणी जनतेला, दाखवा तो कागद काय हा का हे आम्ही आजच्या आज ही ग्रीन रिफायनरी आम्ही आता रद्द केली आहे आणि कोकणाला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलंय, असं दाखवावं त्यांनी आम्हा लोकांना. एक तरी सभा घेऊन दाखवावी शिवसेनेने का कोणी अगर ही अशा पद्धतीचा अगर ह्या पाऊल अगर उचललं मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, या कोकणावर प्रेम करणारे नागरिक म्हणून आम्ही त्यांचा जाहीर सत्कार करू, असंही या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो.
पण करणार नाहीत बांधवान, करणार नाहीत, कारण का पोटं भरलेली आहेत ना, घरं चालवायची आहेत, कारण का स्वतःचा काय व्यवसाय उद्योग नाही. आमदार हेच त्यांचं कमवण्याचं साधन, खासदार हेच त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन, पक्षप्रमुख हेच घरं बांधण्याचं साधन, बाकी काय दुसरा पैसा आणतात कुठे, कुठला व्यवसाय उद्योग करतात बा सांगा मला. म्हणून तुम्हाला सांग, हे फसवे लोक आहेत, हे लोकांना माहिती आहे या जनतेच्या समोर फक्त आम्हाला वेळ काढून घेऊन जायची आहे. हे विरोध करत राहणार, आंदोलन करत राहणार. आम्ही प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना पुढे ठेवून आम्ही या पोलिसांचा धाक दाखवून हे लोकांच्या समोर हा प्रकल्प रद्द रेटून घेऊन जाणार. हे ह्या लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे बाई, चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तुम्ही मला सांगा, हे एवढे निर्लज्ज लोक आहेत. बालमजीने भाषणामध्ये सांगितलं, एका बाजूने विरोध करतात, दुसऱ्या बाजूने नोटिसेस काढतात. सर्वात आश्चर्याचं, तुमच्यासाठी मुद्दामून नवीन माहिती आणली आहे. 18-19 फेब्रुवारी या पुढच्या 10 दिवसामध्ये मुंबईमध्ये महाराष्ट्र सरकारचं मॅग्नेटिक महाराष्ट्र नावाचं एक मोठं संमेलन होत आहे बांधवांनो. मॅग्नेटिक महाराष्ट्र पत्रकार मित्रांना माहिती असेल, मुंबईच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स मध्ये होत आहे. त्या मॅग्नेटिक महाराष्ट्र या संमेलनामध्ये तुमच्या या नाणारमध्ये होणाऱ्या या ग्रीन रिफायनरीच्या बाबतीमध्ये एग्रीमेंट सह्या करणार आहेत आणि सह्या होणार आहेत. आणि सह्या करणार कोण आहे? तो उद्योग मंत्री सुभाष देसाई आणि ती बाहेरची कंपनी. मग तुम्ही सांगा, या खासदाराला, या आमदाराला, त्याला खरंच अगर तुम्हाला अगर प्रकल्प रद्द करायचा असेल तर मग ह्या पुढच्या 10 दिवसामध्ये एग्रीमेंट तुम्ही कसं साईन करता हो? तुमचा उद्योग मंत्री जाता कसा तिकडे जातो, कसा कसा तो तिकडे सह्या करतो? एवढंच कोकणी जनतेवर तुमचं प्रेम, एवढंच तुम्ही प्रेम जनतेला दाखवलं, ज्या जनतेने तुम्हाला पद, मान, सन्मान दिला, शिवसेना पक्षाला मोठं केलं, तोच पक्ष आज आमच्या कोकणी जनतेचं भविष्य उद्ध्वस्त करत चाललेलं आहे, उद्ध्वस्त करत चालले. खरं म्हटलं तर तुम्ही मला विचाराल तर ह्या उद्योग, मी पोलीस जे आमचे मित्र आहेत तिथे, त्यांच्याकडे मला एक जरा केस नोंदवायची हो, कारण मला वाटतं सुभाष देसाईचा ना कोणतरी एक हमशकल फिरतोय महाराष्ट्रात. एक तर तो खरा देसाई आहे जो बोलतो प्रकल्प रद्द करायचा, आणि एक जो खोटा आहे जो बोलतो प्रकल्प मला करायचा आहे. 2-3 दिवसा अगोदर कुडाळमध्ये आलेला सुभाष देसाई आलेले, मंत्री म्हणून सांगून गेले मी ग्रीन रिफायनरी रद्द करणार. मी लगेच माझ्या देवगडच्या तालुका अध्यक्षाला सांगितलं, अहो कुडाळमध्ये सांगण्यापेक्षा आमच्या गिरिया रामेश्वरमध्ये येऊन जाहीर पद्धतीने सांगा की मी ग्रीन रिफायनरी रद्द करतो, तर आम्हाला तुमच्या शब्दांवर विश्वास असेल. पण बांधवानो, भगिनीनो, तरुण मित्रांनो, हे असं कधीच करणार नाही. तुम्ही आता विचार केला पाहिजे.
तुम्ही आता ठरवलं पाहिजे, आज या व्यासपीठाच्या निमित्ताने किंवा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही एक निर्धार केला पाहिजे की आम्हाला आमचं भविष्य, आमच्या मुलाबाळांना मुलाबाळांचं भविष्य बनवायचं असेल, आम्हाला आमच्या कोकणाला वाचवायचं असेल, हे जे काही लोक आहेत जे आमच्या कोकणाकडे वाकड्या नजरेने पाहत असत आहेत त्यांना अगर आम्हाला थांबवायचं असेल, विरोध करायचा असेल तर ठाम पद्धतीने तुम्ही सन्मान्य राणे साहेबांच्या, निलेश साहेबांच्या मागे उभं राहणं असा निर्धार तुम्ही लोकांनी खरं म्हटलं तर केला. कुठल्याही नेत्याची ताकद ही त्याच्या जनतेमध्ये असते बांधवांनो. तुमची सगळ्यांची ताकद सन्मान्य राणे साहेबांच्या मागे उभी असेल तर मी तुम्हाला विश्वास देतो, ह्या ग्रीन रिफायनरी काय, ग्रीन काळ निळी पिवळी कुठलाही करायची रिफायनरी आमच्या कोकणाकडे एक पाऊल पण ठेवणार नाही, एवढा विश्वास तुम्हाला लोकांना आजच्या निमित्ताने. आज वालमजींनी उल्लेख केला की इकडचा आमदार बोलतो का माझं कोण ऐकत नाही. वालमजींना सांगतो, जरा 11 किलोमीटर जावा आमच्या देवगडमध्ये आणि विचारा तिकडचा आमदार असताना कोण त्याच्या जनतेवर वाकड्या नजरेने पाहू तरी शकतो का, जरा विचारा माझ्या जनतेला. अहो, राणे साहेबांच्या विचारातून घडलेला एक आमदार आहे मी. राणे साहेबांच्या नेतृत्व स्वीकार करणारा आमदार आहे. माझ्या जनतेकडे अगर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल, मग तो कुठलाही मोठा अधिकारी असेल, कितीही मोठे शासनामध्ये नेते मंडळी असतील, माझ्या जनतेपेक्षा मोठं माझ्यासाठी कोणी नाही आणि कोणालाही अंगावर घेण्याची तयारी ही आमच्या लोकांची असते. बांधव, तुम्ही जरा कणकवलीच्या शहरवासियांना जाऊन विचार, तिकडे पण चौपदरी करण्याचा मुद्दा गाजतोय. त्या दिवशी आमचे काही सगळे आमचे जे काय प्रकल्पग्रस्त आहेत शहरवासी, ते लोक तिथे उपोषणाला बसलेले. तिकडच्या स्थानिक जनतेला, तिकडच्या प्रशासनाला, सगळ्या लोकांना माहिती आहे की स्थानिक आमदार हे शहरवासियांच्या बाजूनी आहे आणि हे प्रकल्पाच्या विरोधी आहे. आज तुम्ही बघा, चौपदरी करण्याचं काम चालू आहे. चौपदरी करण्याचं काम सगळीकडे चालू आहे, फक्त शहरामध्ये बुलडोजर काढण्याचं, फिरवण्याची त्यांची हिंमत होत नाहीये, कारण त्यांना माहिती आहे की नितेश राणेचा विरोध आहे. अशी आमदारामध्ये धमक असली पाहिजे, अशी लोकप्रतिनिधीमध्ये ताकद असली पाहिजे, अशी नेतृत्वामध्ये भक्कमपणा असला पाहिजे. हे लोक जे बोलतायत ना ते वरतून आलं, वरतून आलं, वरतून आणणारे कोण आहेत? उद्धव ठाकरे आहेत. उद्धव ठाकरेच आणतोय. कदाचित आता मातोश्री तू बांधायचं ना नवीन बंगला मुलाबाळांसाठी, तर पैसा इथूनच उभा करायचा, बाकी उदरनिर्वाहाचं साधन नाही ना, कुठे जात नाही घर सोडून, फक्त ते मोठे मोठे झब्बे घालायचे आणि फिरत बसायचं बायलासारखं सगळीकडे, तेवढंच काम, तेवढंच काम.
आणि वरतून काही प्रेशर आणण्यासारखे तुम्हाला उद्धव ठाकरे वाटतात का? केवढ्याचे उद्धव ठाकरे, 30 किलोचा तो उद्धव ठाकरे, हा? काही केलं तर लगेच छाती पकडेल, तर तो कुठून प्रेशर आणणार वरतून? हा? अहो भरभक्कम नेतृत्व कसं असतं हे जरा या स्टेजवर बघा, तुम्हाला वाटेल कळेल भरभक्कम नेतृत्व कशाला म्हणतात, ताकद कोण कशाला म्हणतात. म्हणून तुम्हाला सांगतो, तुमची सगळ्यांची तयारी असेल, तुमच्या सगळ्यांची एकजूट असेल तर आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर खंबीर पद्धतीने उभे आहोत, एवढा विश्वास देण्यासाठी आजच्या कार्यक्रम. माझ्या देवगडची रामेश्वर आणि गिरिये हे दोन गावं या प्रकल्पामध्ये आहे. विचारा जरा त्या अधिकाऱ्यांना तिथे जाऊन, विचारा त्या प्रशासनाला तिथे जाऊन. माझा विरोध हाय कळल्यानंतर एक पण अधिकारी तिथे येण्याची त्या लोकांनी हिंमत केलेलं नाहीये. आणि त्यांना माहिती आहे अधिकारी आले तर परत घरी जाण्याची गॅरंटी नाहीये, म्हणून ते लोक तिथे येत नाही. अहो आमदाराची अशी ताकद असते हो, आणि ते पण राणे साहेबांच्या निवडून दिलेली आमदाराची ही खरी ताकद असते, एक तुम्ही समजून घ्या. नेतृत्वामध्ये धमक असली पाहिजे. अहो जनतेपेक्षा पलीकडे काय नाही हो. आज तुम्ही लोकांनी जो आशीर्वाद दिलात त्यामुळे आज राणे कुटुंबीय महाराष्ट्रामध्ये नाव लोक आलेलं आहे किंवा नाव मोठं झालेलं आहे. तुमच्या आशीर्वादामुळे, प्रेमामुळे आज महाराष्ट्रामध्ये राणे कुटुंबाचं नाव मोठं झालेलं आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या पुढे जाऊन की तुम्हाला बाजूला ठेवून आम्हा लोकांना कुठलाही विषय मोठा नाही समजून घ्या, किंवा कोकणी जनतेच्या समोर येऊन कोकणी जनतेला विकून अगर आम्हाला कोणीही कुठली मोठी रक्कम देण्याची आम्हाला हिंमत पण करणार नाही समजून. मध्ये तो खासदार जे आले, आता त्याला खासदार म्हणायचं हे आम्हाला पण लाज वाटतो खरं म्हणते, कारण कुठल्या अँगलनी खासदार हे आम्हाला माहित नाही. कारण का आम्हाला माहिती आहे आम्ही खासदार आहे ना, फक्त 2009 आणि 2014 पर्यंतच बघितलं, नंतर खासदारच बघितलेला नाही, खरंच बघितलं नाही. आणि विनायक राऊतच्या बाबतीमध्ये तर खरंच बघितलेला नाही, कारण लाईट विजली तर खासदार दिसतच नाही, गडबड होते तिकडे. हल्लीच्या डीपीडीसी मध्ये विचारा, आमचे सगळे काही सदस्य स्टेजवर आहेत. अहो खासदाराची काय भाषा असते. आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या या मतदारसंघाचा एक इतिहास आहे, एक परंपरा आहे. बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते, डॉक्टर निलेश राणे, सुरेश प्रभू अशा या शिकलेल्या उच्च शिक्षित लोकांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. आणि ह्या सिंधुदुर्गाच्या डीपीडीसी मध्ये खासदाराची भाषा विचारा तर ते सांगतात की 25 वर्ष या कोकणाचा वाटोळा केलेला आहे. वाटोळा, वाटोळा शब्द खासदारच. आम्ही त्याला विचारलं, काय हो साहेब हे संसदीय भाषा ह्याला म्हणतात, हे खासदारकेचा हे खासदार म्हणून तुम्ही भाषा असं वापरणार? 25 वर्ष मधु दंडवते होऊन गेले, 25 वर्ष बॅरिस्टर नाथ पै होऊन गेले, निलेश राणे साहेब होऊन गेले, पण सुरेश प्रभू गेले. त्या लोकांनी कधी अशी भाषा वापरली नाही, त्या लोकांनी कधी असे असंसदीय भाषा वापरली नाही. पण आता ह्याला खासदार म्हणायचं का खाजाऊ तो म्हणायचं हेच आपल्याला कळत नाही हो. हेच म्हणत नाही. म्हणून आपण लोकांनी ठरवलं पाहिजे खरं म्हणजे.
चला समजून जाऊ की 2014ला एक चूक झाली, चूक सगळ्यांकडे होती, पण 2019ला आपल्या प्रत्येकाला ती चूक सुधारण्याची एक संधी मिळाली. ग्रीन रिफायनरीच्या निमित्ताने आपण सगळेजण निर्धार करू की आमच्या कोकणाकडे जे वाईट नजरेने पाहणारे जे लोक आहेत, या शिवसेनाला पक्षाला आपण जो आशीर्वाद दिला, तरी जे पदं मिळवून दिले, त्या शिवसेना पक्षाने 5 वर्ष तुमचे काय अवस्था केली आहे हे तुम्ही खुल्या डोळ्यांनी तुम्ही अनुभव घेता. म्हणजे तुम्ही आता निर्धार करा या ग्रीन रिफायनरीच्या निमित्ताने. खरं म्हटलं तर आमचे कुलकर्णी साहेब बरोबर म्हटले, ग्रीन रिफायनरी हा पुरा फसवा शब्द आहे, याला काय शब्दाला अर्थ नाही. तेल शुद्धीकरण प्रकल्प आहे, तेल शुद्धीकरण ह्याच्या निमित्ताने होणार आहे. म्हणून ह्या निमित्ताने हा जो प्रकल्पाचा जो विरोध आहे बांधवानो, या प्रकल्पाच्या विरोधाला आपल्याला धार आणायला लागेल. तुम्हाला सांग, हे लोकांना अजूनपर्यंत कळलेलं नाही का कोकणी जनतेमध्ये काय ताकद आहे. हे लोकांना वाटतं हे फक्त भाषण देऊन आपली फक्त धूळफेक करणार, काय पुढचे ही जनता काही करू शकत नाही. तुम्हा लोकांना सगळ्यांबद्दल त्यांच्या मनामध्ये गैरसमज आहे बांधव. म्हणून तुम्हाला आज या सभेच्या निमित्ताने एवढंच सांगेल की एकदा तुम्ही सगळ्या जणांनी आज निर्धार करा, एक असा निर्धार करा आणि घट्ट बांधा की आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये ही ग्रीन रिफायनरी रद्द करायची आहे आणि त्याचे सगळे अधिकार आम्ही सन्मान्य राणे साहेब आणि निलेश साहेबांना देतो. असं घट्ट बांधून तुम्ही एक निर्धार करा. मी तुम्हाला विश्वास देतो, सन्मान्य राणे साहेब आणि निलेश साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो, येणारा अधिकारी किंवा येणारा कुठलाही पोलीस खातं तुमच्याकडे अगर वाकड्या नजरेने बघितलं तर त्यांच्या विरुद्ध तुमच्यासाठी उभा राहण्यासाठी आम्ही सर्वात पुढे असू, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. परत जाता जाता आपल्याला परत सन्मान्य निलेश राणे साहेब आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.